जालन्यात पुन्हा ढगफुटी सदृश्य पाऊस, सिरसवाडी नदीला महापूर, आमदार खोतकरांनी गावकऱ्यांना काळजी घेण्याचे केले आवाहन. जालना जिल्ह्यात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पंधरा सप्टेंबरच्या पावसानंतर अजूनही परिस्थिती पूर्णपणे सावरली नसताना दररोज अधूनमधून पाऊस चालूच होता. अशातच बावीस सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजल्यापासून पुन्हा जोरदार पावसाने हजेरी लावली. अक्षरशः ढगफुटी सदृश्य या पावसामुळे नदी नाल्या दुथडी भरून वाहत आहेत. जालना तालुक्यातील सिरसवाडी येथील नदीला महापूर आला आहे. सिरसवाडी नदीला आलेल्या या महापुरामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार आहे की अनेक ठिकाणी शेत जमिनी खरडून गेल्या आहेत. शेतामध्ये पाणी साचल्यामुळे उभी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. या गंभीर परिस्थितीची माहिती सिरसवाडीचे सरपंच रवींद्र ढगे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांना दिली. नदी नाले ओसंडून वाहत असल्याची माहिती मिळताच आमदार खोतकर यांनी तातडीने गावकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन केले. त्यांनी सरपंच रवींद्र ढगे यांना परिस्थितीवर पूर्ण लक्ष ठेवण्यास सांगितले असून कोणतीही बिकट परिस्थिती उद्भवल्यास थेट संपर्क साधण्याच्याही सूचना खोतकरांनी दिल्या आहेत.
पाणी चालू आहे. चेअरमनचे ते घर आहे का, आम गाडीवर गेलं त्या तिथपर्यंत पाणी वरून. आता तिथं काही माणसं अटकलेले बा तिकडे. हो, व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉलच होईल ना माझं.
अय, याच्यावर याच्यावर कर ना.
हो हो हा, हे बघा भाऊ, हे हे नदी आहे आणि पुढं शेत आहे भाऊ तिकडं.
हे मनो पाटला शेत आहे ते.
चेअरमनचं घर आहे म्हणून म्हटलं ते, म्हणजे गावापासून तर तिथपर्यंत वरून पाणी चालू आहे.
जवळपास पुलावर सात आठ फूट पाणी आहे.
हं?
हे हे बघा भाऊ,
एक हजार लांबीची अं, जवळजवळ पाणी चालू आहे फूट.
हा एक हजार फुट वरून पाणी चालू आहे.
हा.
हो हो, काय ना भाऊ, नाही बाबा, तसं काय अडचण आली तुम्हाला फोन करून.
इकडं इकडं दाखवा नाही.
ते माणसं गुतेले.
हो, हे हे.
पाण्याचा जोर, संपर्क तुटला म्हणा.
लयच उतरेल पाणी कोणी.